नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, स्वामींच्या समाधीतल्या दिनापर्यंत रोज वाचा गुरुचरित्रातील हा एक अध्याय. मग तू तर आमचा भक्त आहेस, तू का घाबरतोस? अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण येत्या सहा मेला श्री स्वामी समर्थ महाराजांची समाधी लीला आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन सर्वांनी अत्यंत आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये साजरा केला. तसेच या काळामध्ये भरपूर जणांनी सेवा देखील केली. तसेच काही भक्तांना अनुभव देखील आलेले आहेत. तर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त कोणत्या सेवा कराव्या की ज्यामुळे आपले आयुष्य हे सुकर होईल. भरपूर जणांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते, पण ते काही करणे शक्य होत नाही, कारण की घरामध्ये लहान बाळ असताना कामासाठी काहींना बाहेर जावे लागते किंवा काहींचे शिक्षण चालू आहे. भरपूर अडचणी, अडथळे, संकटही असतातच. तसेच काहींच्या घरामध्ये माणसांना हार देखील असतात, त्यामुळे गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. तर आता मी तुम्हाला ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही त्यांनी गुरुचरित्रामधील एक अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. तसेच कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता मी जी ही सेवा सांगणार आहे ती काहींना केली देखील असेल, तरी पण तुम्ही ही सेवा करू शकता. अगदी संकल्प करून ही सेवा केली तरी चालेल की ज्यामुळे तुमची जी काही इच्छित मनोकामना आहे ही देखील पूर्ण. खरं तर पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्ती ही मुळात भाग्यवान असते, खूप पुण्यवान असते. तुम्ही कितीही धर्मान असा व्यवसाय करा, नोकरीला असा, पण पूर्वपुण्य व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड आहे. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्रामधील जर तुम्ही हा अध्याय पठण केलात शंभर टक्के तुमची इच्छा ही पूर्ण होणारच, असा शेकडो लोकांचा अनुभव आहे. ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झालेले आहेत, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपलेली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते गुरुचरित्र वाचनाने पूर्णपणे बरे होतात. विवाह विलंब व अडकलेले विवाह देखील जुळून येतात. तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. पितृदोष असल्यास खूप फरक पडतो. ज्यांना संतती नाही त्यांना संतती होते. पत्नी पत्नीमधील भांडणं, वादविवाद देखील कमी होतात.
फरक पडतो. एका प्रकारे गुरुची कृपा ही आपल्यावरती होते आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी अडथळे हे येत नाहीत. ज्यांना गुरुचरित्रामधील हा अध्याय पठण करणे शक्य नसेल तर त्यांनी कोणतीही पाच मिनिटाची सेवा करावी, हे देखील मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपल्याला गुरुचरित्रामधील नववा अध्याय हा पठण करायचा आहे. अगदी तुम्ही आजपासून सुरुवात केली तरी चालेल. मग तुम्ही एकवीस दिवसांची ही सेवा करू शकता किंवा अकरा दिवसांची ही सेवा केली तरी चालेल. सेवा करताना आपण प्रथम संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी आपण प्रथम आपल्या उजव्या हातामध्ये थोडे शुद्ध जल घ्यायचे आहे. त्यावरती हळदी कुरू हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. अक्षदा फुलं टाकून आपलं नाव आणि आपल्याला आपलं गोत्रही सांगायचं आहे. तुम्ही सेवा किती दिवस करणार आहात, एकवीस दिवस किंवा अकरा दिवस, हे तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचे आहे. तुमची इच्छा तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचे आहे. आणि नंतर जे ते जे ते जे काही पाणी आहे ते तुम्हाला तांबणामध्ये सोडायचं आहे. तांबणामध्ये सोडल्यानंतर तुम्ही ते पाणी तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडावर टाकले तरी चालेल. तुम्ही ही सेवा जर सकाळी करणार असाल तर दररोज सकाळीच हा गुरुचरित्रामधील नववा अध्याय पठण करा. किंवा जर तुम्ही ही सेवा संध्याकाळी करणार असाल तर तुम्ही तेव्हा संकल्प करत असाल तेव्हा सांगायचे आहे की मी सकाळी करणार आहे किंवा संध्याकाळी करणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की दुपारी बारा ते साडेबारा दरम्यान आपल्याला गुरुचरित्रामधील हा अध्याय पठण करायचा नाही, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे हा काळ आपण सोडायचा आहे. आणि नंतर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी ही सेवा केली तरी चालेल. अगदी घरातील तुम्ही लहान मुलांना किंवा ताई दादा आजी आजोबा कोणी पण ही सेवा अगदी सहजपणे करू शकता. स्वामी महाराजांची पुण्यतिथी म्हणजे समाधीला सहा मे आहे, तोपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. किंवा जर तुमचे तोपर्यंत एकवीस दिवस पूर्ण झाले नाही तर तुम्ही सेवा ती पुढे कंटिन्यू करू शकता, तरीही चालेल. मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल त्या काळामध्ये आपल्याला हा अध्याय पठण करायचा नाही. तसेच आपण जेव्हा गुरुचरित्रामधील हा अध्याय पठण करत असतो तेव्हा आपण मांसाहार करून चुकूनही करू नये. जर आपण मांसाहार करून सेवा केली तर ती सेवा आपली फलदायी ठरणार नाही, त्याचा पुण्यकाळही आपल्याला कधीही मिळत नाही. त्यामुळे मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी अडथळे आहेतच, कारण की संकटे हे कधीही सांगून येत नाहीत. काही जणांकडे पैसा आहे तरी ते सुख नाही, सतत आजारपण हे चालू असतं. तर काहींकडे पाहिजे तसा मुबलक पैसा नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी अडथळे हे आहेतच, कारण की संकटे हे कधीही सांगून येत नाहीत. काही जणांकडे पैसा आहे तरी ते सुख नाही, त्याचं आजारपण सतत चालू राहतं. काहीकडे पाहिजे तसा मुबलक पैसा नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ही संकटे दूर होण्यासाठी आपण गुरुचरित्रामधील हा नववा अध्याय पठण केलाच पाहिजे, की ज्यामुळे आपली सर्व संकटे ही नक्कीच दूर होतात. ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधीही संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याच्या अडचणी आयुष्यभर संपत नाहीत. त्यामुळे तुम्ही स्वामींवर नेहमी सं निसंकोच विश्वास ठेवा आणि श्रद्धा ठेवा. बघा सर्व काही व्यवस्थित होईल आणि स्वामी महाराज तुम्हाला जे पाहिजे ते योग्य वेळी आली की नक्कीच देणार. त्यामुळे तुम्ही नाराज देखील होऊ नका. स्वामी महाराजांसोबत आपण कधी कधी भांडतो, रडतो की मला हे काही नाही दिलं नाही, कदाचित ते पुढे जाऊन तुमच्यासोबत योग्य नसेल, त्यामुळे स्वामी माऊली तुम्हाला ते देत नसेल. फक्त स्वामींवरती आपला विश्वास हा अतूट असावा. आपला जर विश्वास अतूट असेल आणि आपण जर सेवा मनापासून केला असेल तर तुमची जी इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. त्यापेक्षा स्वामी मा तुम्हाला जास्त देतील. तर आता तुम्हाला गुरुचरित्रमधील हा अध्याय पठण करणे शक्य नसेल तर त्यांनी करा हा आपला एक एक श्लोकी गुरुचरित्र पठण करायचा आहे. ही सेवा देखील तुम्ही संकल्प करून करू शकता. एकवीस दिवसांनी सेवा करू शकता किंवा अकरा दिवसांनी सेवा करू शकता, तरी पण चालेल. फक्त आपल्याला हा एक श्लोक गुरुचरित्र रोज पठण करायचा आहे. अगदी घरामधील कोणी पण ही सेवा करू शकता. फक्त तुम्ही एक वेळ धरा की सकाळी करायची किंवा एक संध्याकाळी करायची आहे. अगदी दोन्ही टाईमला सेवा केली तरी चालेल. पण अगदी साधा आणि सोपा असा श्लोक आहे, तो आपण मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचा आहे. तर तो श्लोक असा आहे, दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पाटपिठापुरी, त्या दुसरा नृसिंह सरस्वती करंजग्राम अन तरी तिथे हिंडत पातला मिलवाडचे संगमा तेथून मठ गंगापुरी, असे वारिदिनांचे श्रम आपल्याला. हा श्लोक अत्यंत श्रद्धेने आणि घरामध्ये मोठ्या आवाजात म्हणायचा आहे. हा श्लोक आपल्याला गुगलवर सहजपणे मिळू शकेल. मोठ्या आवाजात म्हटल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, इडापिडा आहे, नजरवाद आहे, अशा सर्व गोष्टींचा नायनाट होईल. तर तुम्ही ही सेवा नक्की करा. अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे. काही जणांना जर श्लोक हा अवघड वाटत असेल किंवा म्हणणे शक्य होत नसेल, तुम्ही मोबाईलवरती देखील हा श्लोक लावून ऐकू शकता. या श्लोकाचे श्रवण केले तरी पण चालेल. अगदी घरामध्ये तुम्ही स्वयंपाक करत असाल तर ह्या श्लोक रोज वा लावून दिला तरी चालेल. आपल्याला शक्यतो हा श्लोक एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. जर रोज एकशे आठ वेळा म्हणणं शक्य नसेल तरी मनापासून एकवीस वेळा म्हटला तरी चालेल. श्री स्वामी समर्थ महाराजांचा, श्री दत्त महाराजांचा तुम्हाला आशीर्वाद नक्कीच मिळेल. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.